वीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजावावा.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलेलंच आहे. देशभरात एकोणीस एप्रिल ते एक जून या काळात सात टप्प्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मतदान होणार आहे. मतदान करणं ही आपल्या प्रत्येकाची एक मुख्य जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पडल्यावरच आपण हक्कांची आपल्या हक्कांची मागणी करू शकतो. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचे कुर्ला नेहरू नगर आगार येथे मतदारांमध्ये मतदानाविषयक जनजागृती करण्यात येत आहे. कुर्ला नेहरू नगर बस आगार येथील कर्मचारी आणि अधिकारी येथील सूचना केंद्रामधून मतदानाविषयक उद्घोषणा करीत आहेत. जाणून घेऊया या उपक्रमाविषयी. कुर्ला नेहरू नगर आगार येथे दररोज हजारो संख्येने प्रवाशांची वर्दळ असते. या बस स्थानकावर येथील सूचना केंद्रातून बस आणि एस टी विषयीची माहिती प्रवाशांना दिली जाते. आज याच सूचना केंद्रातून येथील अधिकारी आणि कर्मचारी मतदानाविषयक जनजागृती निर्माण करण्यासाठी मतदारांना उद्घोषणा करीत आहेत.
वीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजावावा.
सर, आता वीस मे रोजी इथे मतदान होणार आहे कुर्ला विभागात. तर या ठिकाणी आता आपण कुर्ला नेहरू नगर बस स्थानकावर आहोत आणि इथे मतदानाविषयक जनजागृती निर्माण करण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं की मतदान हे प्रत्येक नागरिकाची मोठी जबाबदारी आहे, या बाबतीत तुमचे काय म्हणणे आहे?
मी बोलेन तर मतदान हा आपला मूलभूत अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा अधिकार आपल्याला दिला आहे आणि त्या अधिकाराचा आपण पूर्णपणे वापर करायला पाहिजे. आपल्याला आपलं जे प प्रतिनिधी हे लोकसभेमध्ये निवडून द्यायला पाहिजे आणि आपल्याला जे आपली जी कामं करणारी माणसं आहेत ती लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, ह्याच्यामध्ये आपण ज्या जे सर्वांना जे लोक कामं केली जातात, सगळ्यांची जन ज्या लोकांची जी कामं केली जातात त्या प्रतिनिधीला तुम्ही निवडून द्या आणि आपला हक्क बजावा, हीच मी बोलेन.
देशातल्या प्रत्येक नागरिकाची मुख्य जबाबदारी म्हणजे आपल्या देशात ज्या ज्या वेळेस काही मतदानाचे तारीख दिल्या जाते त्या तारखेला आपण कुठेही जरी असेल, माझं तर मत सरकारला असं आहे की ज्या व्यक्तीकडं आधार कार्ड आहे अशा ठिकाणी त्यांना मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावा. आज मी हिंगोलीहून मुंबईला आलो, आज जर मी मतदानाच्या दिवशी मुंबईला नाही पो आपल्या हिंगोलीला नाही पोहोचलो तर आज या सरकारनं, शिंदे सरकारने एक माझी अशी इच्छा आहे की यांनी ज्या ठिकाणी जी व्यक्ती असेल मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा अधिकार देण्यात यावं, हीच माझी विनंती आहे शिंदे सरकारला.
इलेक्शन करना ज़रूरी है, लेकिन इलेक्शन जो है ना वो मशीन से नहीं होना चाहिए, वॉलेट पेपर से होना चाहिए।
और मतदान करना आवश्यकता ज़रूरी है।
आहे. ही जनजागृती करण्याची गरज लागते लोकांना अजूनही.
नाही, जनजागृती करणं गरजेचं आहे. कारण काय माहिती आहे, अजूनपर्यंत आपलं अजून हे जे समाजामध्ये आहेत, आपल्या देशामध्ये अशिक्षित अशिक्षितपणा अजून पूर्णपणे मिटलेला गेला नाही आहे. त्याच्यामुळे जनजागृती करणे हे खूप खूप गरजेचं आहे. आणि मतदान हा आपल्या दे आपल्याला सामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला एक मोठा अधिकार आहे. धीरूभाई अंबानी असो किंवा साधा मा नागरिक असो, त्यांनी एक मत त्यालासुद्धा अधिकार आहे आणि साध्या जनतेलासुद्धा एकच अधिकार आहे. आणि तो अधिकार जनतेने आणि सा पूर्ण देशातल्या प्रत्येक जा नागरिकांनी आपला कर्तव्य पार पाडावे हेच मी बोलेन.
मतदान करण्याची घरी जाऊन सांगण्याची पाळी याच्यासाठीच येते की आतापर्यंत जे काय राजे होऊन गेलेत यांनी कधी सत्ता चालवली, एक हाती सत्ता चालल्या गेली, कधी त्रिमूर्ती संघ सत्ता चालवल्या गेली याच्यामध्ये. आणि आताचं सरकार म्हणजे बघायचं झालं तर अडीच वर्ष अगोदर भाजपचं आपलं शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे कधीही तिन्ही लोक एकत्र येणारे नव्हते. यांनी सत्तेसाठी आपल्या स्वतःची पोळी भाजण्यासाठी हे तिन्ही लोक एकत्र येऊन परत याच्यामध्ये परत काही नेत्यांनी परत त्याच्यामध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न केले आणि परत ती तिन्ही आघाड्याचे सरकार बनलं गेलं. असं चालू असल्याकारणाने या मतदार जे लो वोटर आहेत यांचं मत, कारण यांना सत्तेसाठी त्यांना वाटतं सत्ता आम्ही कुठेही जरी असेल तर आम्ही सत्तेतच गेलं पाहिजेत. यासाठी आज जे वोटर आहेत यांचं मत असं वाटतं की मत कोणालाच द्यायला नको.
गलत है, ऐसा नहीं होना चाहिए, लेकिन वो कैसा अभी पब्लिक भी उसमें सही से सपोर्ट नहीं करता ना। पब्लिक अगर सही सपोर्ट करेगा, सही आदमी को चुन के लाएगा तो ये सब नहीं होगा ये।
वीस मे रोजी मुंबई शहरात मतदान होणार आहे. कुर्ला विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रोहिणी आखाडे फडतळे यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्ला नेहरू नगर बस आगार येथे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. येथील आगाराचे प्रमुख प्रमुख आगार प्रमुख आगाराचे व्यवस्थापक, वाहतूक नियंत्रक यांच्या समन्वयाने सूचना केंद्रातून मतदानाविषयक जनजागृतीसाठी उद्घोषणा करण्यात येत आहे. अशाच अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा प्राईम टाईम कुर्ला. मी ऋग्वेदा बागवे, व्हिडिओ जर्नालिस्ट हर्षवर्धन सोबत.